महाराष्ट्र म्हणजे काय? पारावरचा वड, तमाशाचा फड म्हणजे मंदिराचा गड म्हणजे महाराष्ट्र. आंबा, फणस, केळी आणि साप आणि माणसातला वाघ म्हणजे महाराष्ट्र. अंगणातली तुळस आणि मंदिरावरचा कळस, अंगणातली तुळस आणि मंदिरावरचा कळस म्हणजे महाराष्ट्र. शिमगा, पोळा, होळी, दिवाळी आणि पुरणाची पोळी म्हणजेच महाराष्ट्र. आणि देशाची आर्थिक आणि औद्योगिक प्रगती म्हणजे महाराष्ट्र. आज आपण इथे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं जमलेलो आहोत आणि याच महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. याच महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी प्रयत्न केले. याच महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाला आकार दिला. याच महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत मुक्ताबाई, संत जनाबाई अशा अनेक संतांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. तर हा महाराष्ट्र म्हणजे केवळ फक्त एक जमिनीचा तुकडा नाही, तर महाराष्ट्र म्हणजे संस्कृती आहे, संस्कार आहे. आणि हा जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. अनेक हुतात्म्यांनी मुंबई येथे आपले प्राण गमावलेले होते आणि त्याच्यासाठी त्यांचे स्मरण करण्यासाठी, त्यांना आठवणीत ठेवण्यासाठी आपण आजचा हा महाराष्ट्र दिवस साजरा करतो. आज महाराष्ट्र दिवसासोबत कामगार दिवस सुद्धा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आज महाराष्ट्र दिन सुद्धा आहे आणि आजच आपण कामगार दिन सुद्धा साजरा करतो. कामगार जे आहेत ते महाराष्ट्रातील असो किंवा आपल्या पूर्ण देशातील जे कामगार आहेत ते देशाच्या प्रगतीसाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी अतिशय मेहनत, कष्ट करत असतात आणि एक दिवस त्यांचा सन्मान व्हावा यासाठी आपण काय करत असतो, कामगार दिन सुद्धा साजरा करत असतो. तसेच महाराष्ट्राची भाषा मराठी, सर्वांनी मराठी शिकायला पाहिजे, मराठी बोलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असे सर्वांनाच वाटते. कारण आपण पाहिलेलं आहे की संस्कृत भाषा सर्वांना माहिती आहे, सगळ्या भाषेचा उगम, हिंदी भाषा असो, मराठी भाषा असो, अनेक भाषांचा उगम कुठून झालेला आहे तर तो संस्कृत भाषेतून झालेला आहे. आणि ती संस्कृत भाषा आज लोप पावत चाललेली आहे आणि अशी हा असे हाल यानंतर इतर कोणत्याही भाषेचे होऊ नये म्हणून प्रत्येकजण पर प्रयत्न करत असतो की आपण आपली भाषा वाचवावी. आणि म्हणून प्रत्येकाने काय करायला पाहिजे की मराठी शिकण्याचा आणि मराठी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे. शेवटी प्रसिद्ध नाटककार आहेत राम गणेश गडकरी यांच्या चार ओळी बोलू इच्छिते. राकट देशा राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, पवित्र देशा मंगल देशा महाराष्ट्र देशा, पवित्र देशा मंगल देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा जय श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा.